Hello everyone, I am Bhumika. English in मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये Solar System Planets म्हणजेच सूर्यमालेतील ग्रह, या ग्रहांना इंग्रजीत काय म्हटले जाते किंवा यांची नावे इंग्रजीत काय आहे हे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आपण जेव्हा आकाशात बघतो तेव्हा आपल्याला धुरकट कलरचे जे दिसते त्याला आकाशगंगा असे म्हटले जाते. या आकाशगंगेमध्ये तारे तसेच ग्रह आहेत. या आकाशगंगेला इंग्रजीत milky way, milky way असे म्हटले जाते. या आकाशगंगेतील सूर्यमालेतील सूर्य, सूर्य म्हणजेच सन, सूर्य म्हणजेच सन हा एक तारा आहे. या सूर्यमालेतील पहिला ग्रह हा बुध आहे. बुधला इंग्रजीत मर्क्युरी, मर्क्युरी असे म्हटले जाते. दुसरा ग्रह शुक्र, शुक्रला इंग्रजीत व्हीनस, व्हीनस असे म्हणतात. तिसरा ग्रह पृथ्वी, पृथ्वीला इंग्रजीत अर्थ, अर्थ असे म्हटले जाते. पृथ्वीचा उपग्रह चंद्र आहे. चंद्राचा इंग्रजीत अर्थ आहे मून. चौथा ग्रह मंगळ, मंगळला इंग्रजीत मार्स, मार्स असे म्हणतात. पाचवा ग्रह गुरु, गुरु म्हणजेच बृहस्पती. याचा अर्थ इंग्रजीत ज्युपिटर, ज्युपिटर असा आहे. सहावा ग्रह शनी, शनीचा अर्थ इंग्रजीत सॅटर्न, सॅटर्न. सातवा ग्रह अरुण, याला इंग्रजीत युरेनस, युरेनस असे म्हणतात. शेवटचा आठवा ग्रह आहे वरुण, याला इंग्रजीत नेपच्यून, नेपच्यून असे म्हटले जाते. सूर्यमालेतील ग्रहांची नावे इंग्रजीत समजले असतील तर लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केले नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने असेच व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तोपर्यंत टेक केअर.